तर नमस्कार, मी Rohit_gawade. तर स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे साडेसात वाजलेत. आज आपण पहिल्यांदाच आपला जो मायक्रोसनचा प्लॉट आहे त्याला बेसळ टाकणार आहे. त्यासाठी आपण बेसळ काय काय घेतली तर एक ग्रिपिन म्हणून आहे, नंतर एक डी ए पी, एक कॉम्बो किट, दोन आय सेलच्या बॅगा, ही एक आणि इथे एक, आणि एक सिंगल सुपर फॉस्फेट, चाळीस सल्फेट, एक अमोनियम सल्फेट. ही एक पाच सहा पोत्याची आपण आज हे करणार आहे, बेसळ टाकणार आहे. गुरांचं सगळं काम झालेलं आहे, भावड्याने सगळं काम केलं आहे गुरांचं. सकाळ सकाळ आपल्याला आज सकाळ सकाळ बेसळ कालवून घेऊन सकाळ सकाळ टाकायचं आहे. तर मग आधी ते कालवून घ्यायचं आहे आणि नंतर मग बघू आपण दिवसभर काय काय कम पडतंय आपल्याला आज. तर मित्रांनो, आता आपलं पूर्ण ओतून झालेलं आहे. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर भरून घेणार आहे आपण. गाईज, आता आपण आपण परवा दिवशी ज्या प्लॉटला खत टाकलं होतं त्याच्यावर आपण आज पाणी लावणार आहे. म्हणजे पाणी परवा दिवशी पण लावलं होतं, पण आज आपण ह्याच्यावर अजून एक चार तास पाणी लावणार आहे. आता पाण्याची गरज आहे केळीला, त्याच्यामुळे आपण आज कॉक फिरवायला आलोय. बघू शकता, इथं आपण परवा दिवशी खत टाकलेलं आहे. थोडं थोडं ओलं झालं होतं, जरा टाईम नव्हता. काल जे यांच्या प्लॉटवर पाणी लावलेलं हे म्हणजे बाकी सगळे लावलेलं, तर आता आपण ह्याच्यावर लावणार आहे. तर आपला खाद्य वगैरे कालवून झालेलं आहे सगळं. तर आता ह्याच्यावर पाणी लावून घेऊन आपल्याला खत गोण्याने बाहेर जायचं आहे आता घरी. आता आठ वाजल्यात, लाईट आली ती म्हणून पाणी लावायसाठी आलतो. तर आता कॉकी फिरून घेतल्यात, पाणी लावून झाले, घरी जाऊन आपल्याला गोण्या भरायच्यात. तर मित्रांनो, आता आपला खत भरून झालेला आहे सगळा. तळवट पण चाललेलं आहे, आबाळ आले म्हणून. आता पण डायरेक्ट मळ्यात जाणार आहे. आपला जो मायक्रोसनचा प्लॉट आहे त्याला टाकायला.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे आपला जो प्लॉट आहे मायक्रोसनचा त्याच्यात आलेलो आहे. तर आपण इकडून एक बारका तुकडा आहे त्या सबमिनपासून आणि इकडल्या साईडला आहे ती मोठे आणि इकडल्या साईडला आहे ती बारकं आहे. तर ह्याच्यात दोन गोण्या घेऊन आलो आहे आपण ह्याला टाकायसाठी, ह्या बारक्या तुकड्याला. ह्याला टाकून घेणार आहे आधी आपण आणि नंतर मग ह्या तुकड्याला टाकून घेणार आहे. तर आम्ही दोघं आलेलो आहे टाकायसाठी. तर आता टाकाय चालू करणार आहे. तर मित्रांनो, आत्ता वाजलेत अकरा वाजून सत्तावन्न सॉरी बारा वाजून सत्तावन्न मिनटं झालेत. तर आपलं पूर्ण सगळ्या प्लॉटला खत टाकून झालं, आम्ही दोघांनी टाकून घेतलं एक दोन तासात अडीच एकराला. तर आता आपण लावतोय पाणी त्याच्यावर. आपण सकाळी आपल्या ज्या प्लॉटवर पाणी लावलेलं त्याच्यात पाणी बंद करून आपण आता ह्याच्यावर लावणार आहे. म्हणजे आपल्याला ह्याला आता खत टाकले म्हणून आपण आज डायरेक्ट चार वाजेपर्यंत आता पाणी चालून देणार आहे. एक तीन तास तीन तास पाणी लावून घेऊन आता आपण म्हणजे ह्याच्यावर पाणी लावून घेऊन घरी जाणार आहे. घरी जाऊन आपल्याला दुसरं काम आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आपले. मित्रांनो, आत्ता वाजलेत संध्याकाळचे सहा वाजलेत. दिवस तुम्ही बघू शकता मावळायला लागलेला आहे. आणि आज आपण आलेलो आहे आपल्या जो खाली रान आहे घरापासून एक अर्धा किलोमीटर अंतरावर असलेलं आपलं रान आहे खाली. ही मागं जी बघताय तुम्ही ती उडीद आहे आणि इकडं आपलं गुरांना घास केलेला आहे आणि बाकीची मका आहे. तर मम्मीनी इथं घास कापून ठेवलेला आहे, ती न्यायसाठी आलोय. तर आज आपलं काम बी काम आपलं ओके झालंय. आता आपण इथं घास घेऊन जाणार, गुरांना टाकणार, धाराही काढून घेणार आणि निवांत म्हणजे काम झालं आज. तर उद्या आपण नवीन ब्लॉग, नवीन काम चालू असल्या नवीन ब्लॉग करतो. तर आता आपला ब्लॉगचा एंड करतो आणि व्हिडिओ आवडले आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.